क्रमांक 20 अ मधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जालिंदर शेंडगे यांनी 7390 मते मिळवत शिवसेनेचे राजेंद्र वाघुरे यांचा 4919 मतांनी पराभव केला. याप्रसंगी जालिंदर शेंडगे यांनी हा विजय सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आहे, कार्यकर्त्या मित्रमंडळांनी व नागरिकांनी प्रामाणिक प्रयत्न केल्याने हा विजय प्राप्त झाल्याची प्रतिक्रिया दिली.
कार्यकर्त्यांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तुमचा विजय झालेला आहे, खूप कष्टाने. काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया?
भारतीय जनता पार्टीच्या सर्वस्व नेत्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली आणि ती मी सार्थक ठरू शकलो. खऱ्या अर्थाने ही माझ्या सर्व समाजाच्या प्रमुख सगळ्या कार्यकर्त्यांची ही इच्छा होती की मला नगरसेवक व्हावं, म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांनी अत्यंत जीवापाड मेहनत घेऊन या ठिकाणी मला आज विजयी केला.
काय आनंद वाटतो भाऊ?
आनंद खूप वाटतोय, परंतु भारतीय जनता पार्टी देखील माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकते याचा देखील आनंद होतो.
कार्यकर्त्यांना काय सांगशील?
कार्यकर्त्यांना सांगेल की आपण सर्वांनी खऱ्या अर्थानं शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीशी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं.
विशेष म्हणजे आमच्या 50 वर्षानंतर
बोला, तुम्ही बोला थोडं.